शतशः धन्यवाद. आणि यानंतर आता उद्योग क्षेत्राचा अभ्यास आणि कृषी क्षेत्राची जाण, कार्यकर्त्यांविषयी आस्था आणि समस्यांचं भान, प्रशासनावर पकड आणि कलावंतांचा सन्मान असं बावनकशी नेतृत्व साहेब आमचा अभिमान. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सन्माननीय लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
आजच्या या ऐतिहासिक स्पर्धेच्यासाठी अगत्यानं उपस्थित राहिलेले आपण सगळे बंधू भगिनी, याच्या आधी बैलगाडा शर्यतीच्या संबंधीचं दुखणं देशाच्या पार्लमेंटमध्ये ज्यांनी मांडलं आणि प्रश्न सोडून घेतला, दिलेला शब्द पुरा केला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बैलगाडा शर्यतीच्या संबंधी आस्था असलेल्या घटकांना ज्यांनी न्याय दिला ते आपले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, ज्यांचे विचार या ठिकाणी आपण ऐकले, ते माजी आमदार विलासराव त्यांचे सहकारी आणि खऱ्या अर्थानं हा जो सगळा अतिशय चांगला सोहळा आयोजित केला ते मुंगसे बंधू आणि त्यांचे सगळे कुटुंबीय बंधू भगिनींनो, आज मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलो. यापूर्वी कधी टी व्हीवर कधी अन्य मार्गानं या स्पर्धा पाहिल्या, पण खरं म्हणजे ते इथं आल्याशिवाय डोळ्याचं फारणं फिटत नाही आणि ते डोळ्याचं फारणं फिटायचं काम आज या मुंगसे बंधूंनी तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यानं ही आयोजित केलेली स्पर्धा बघितल्याच्या नंतर आपण सगळ्या निष्कर्षाला येऊ. ही स्पर्धा वेगवान स्पर्धा आहे. ही स्पर्धा निष्ठेची स्पर्धा आहे. ती निष्ठा आपल्या गुराढोरांच्या राखणारा माझा बळीराजा त्याची निष्ठा आहे. ही स्पर्धा वेगवान अशा प्रकारची स्पर्धा आहे आणि माझी खात्री आहे की काही धोरणात्मक निर्णय देश पातळीवर जर घेतले तर माझी खात्री आहे की जगामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा होतात, त्या स्पर्धेच्यामध्ये बैलगाडा स्पर्धेचं नाव हे वर आल्याशिवाय राहणार नाही आणि ते काम तुम्ही या ठिकाणी करताय. आज आपण अनेक संकटातून जातो आहोत. एका बाजूनं ज्याच्याबद्दलची आस्था आहे ती आस्था या ठिकाणी आपण उपभोगतो आहोत. दुसऱ्या बाजूनं जरी या ठिकाणी सांगितलं गेलं की या भागामध्ये धरणं केली, धरणं सगळीकडे केली, जुन्नरला केली, आंबेगावला केली, खेडला केली, आजूबाजूच्या तालुक्यामध्ये केली, उद्योगधंदे वाढवले, पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा यासाठी काळजी घेतली आणि त्याचा परिणाम आज चित्र बदललेलं आहे. आणि त्यामुळेच एका बाजूने शेती संपन्न आहे, पण शेती संपन्न झाली तर दुसऱ्या बाजूनं ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांना बळीराजाच्याबद्दलचं प्रेम नाही आणि त्याचा परिणाम आज खेड तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त कांदा या जिल्ह्यात इथं पिकतो. कष्टाने हा कांदा पिकवला, गिऱ्हाईक ठीक आहे, पण त्याला चांगली किंमत द्यायची जबाबदारी ज्यांची आहे ते त्याच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही आहेत. म्हणजे त्याचा कर बसवला, निर्यात बंदी केली, एक एक गोष्टी ज्याला खऱ्या अर्थानं मदत केली पाहिजे ती मदत करायचं सोडून संकट वाढवायच्या गोष्टी केल्या. साखर कारखानदारी महाराष्ट्राची महत्त्वाची कारखानदारी, त्याची निर्यात ही करण्याच्यासाठी काळजी घेतली, त्याच्यावर बंदी आली.
याच्या निमित्तानं बळीराजा संकटात जाईल कसा हे बघणारे आजचे राज्यकर्ते आहेत. आणि त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये एकजुटीची शक्ती उभी करावी लागेल. मी तुम्हाला खात्री देतो की आपल्या एकजुटीच्या जोरावर सर्व महाराष्ट्राचं चित्र हे बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही खात्री या ठिकाणी आपल्याला देतो. एक तक्रार माझी तुम्हाला लोकांच्या बद्दलची आहे आणि ती तक्रार तुम्ही सगळ्या भाषणामध्ये, मी चौदाशे वर्षाचा झालो, मी त्र्याऐंशी वर्षाचा झालो, काय तुम्ही माझं बघितलं अजून? मी काय म्हातारा झालो नाही. लई भारी लोकांना सुद्धा सरळ करण्याची ताकद ही माझ्यामध्ये आहे. तुम्ही काही चिंता करू नका. जे काही तुमचं दुखलं असेल ते सगळे दुरुस्त करण्यासाठी जे करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू आणि एक नवीन इतिहास बघू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुमच्या बंधूंचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.